आज बऱ्याच दिवसातून दोन शब्द बोलण्याच्यासाठी मी इथं उभा आहे. गेले काही वर्ष या भागाचे प्रश्न असतील त्या संबंधीची जबाबदारी ही दुसऱ्यांच्या टाकली होती आणि राज्य आणि देश पातळीवर जे काही करता येत असेल ते करण्याच्यासाठी माझा वेळ घालवत होतो. परंतु यावेळी एक वेगळी स्थिती निर्माण झाली. आज इथे मला दहा पंधरा लोक असे दिसत आहेत की छप्पन वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलो, त्यावेळेला सात देणाऱ्यापैकी काही सहकारी अजून हयात दिसले का नाही? अनेक आमचे सहकारी इथं होते, त्यांचा उल्लेख करावा लागेल, पंडित मास्तरांचा उल्लेख करावा लागेल. कोणी आहे का त्यांच्या? आहे आहे. आणखी अनेकांची नावं सांगता येतील. सदुसष्ट साली पहिल्यांदा मी निवडणूक लढलो आणि ती निवडणूक संघर्षाची होती. विशेषतः पंधरा वर्ष वर यायचं म्हणलं तर काळजी घ्यायला लागायची, पण आता चित्र बदललं. एकदा सदुसष्ट साली तुम्ही मला निवडून दिलं, मग गाडी थांबलीच नाही. सदुसष्ट झाले, बहात्तर झालं, सत्याहत्तर झालं, ब्याऐंशी झालं, मी आता विसरून गेलो किती उभं. या सगळ्या निवडणुकीत तुम्ही मला निवडून दिलं. नंतर दिल्लीला गेलो, तिथे निवडून दिलं. आज नाही म्हणत म्हणत त्याला छप्पन वर्ष झाली.
या सगळ्या निवडणुका, पहिली निवडणुकीला मला कष्ट घ्यावे लागले, ती निवडणूक सोपी नव्हती. त्याच्यानंतरच्या काळात निवडणुकीला मला याचा प्रसंगच कोणी येऊन दिला नाही. मी महाराष्ट्रावर फिरत असतो आणि तुम्ही हा भाग सांभाळला आणि हा भाग तुम्ही सांभाळला, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत यश आलं. नंतरच्या काळामध्ये निवडणुकीला, लोकसभेला तुम्ही लोकांनी तीन वेळेला सुप्रियाताईंना निवडून दिलं. देशाच्या लोकसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून त्या गेल्या आणि सुदैवानं या देशात पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये ज्यांचा जास्तीत जास्त सहभाग, जास्तीत जास्त उपस्थिती म्हणून ज्या खासदारांची चर्चा व्हायची त्याच्यामध्ये सुप्रियाचा नंबर पहिले दोनमध्ये असायचा आणि चांगलं काम त्या ठिकाणी झालं. पण यंदाची निवडणूक ही वेगळी निवडणूक होती. ही निवडणूक सोपी नव्हती. या निवडणुकीची चर्चा सर्व देशात झाली. दिल्लीचे वर्तमानपत्र उघडा, बारामती. परदेशात चौकशी करा, बारामती. अगदी अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क नावाच्या शहरामध्ये तिथे बोर्ड लागला बारामती. तर त्यामुळे यावेळची निवडणूक सगळ्या देशात झाली. अनेकांना चिंता होती, काय होईल काय नाही, सरकार आपल्या हातात नाही, महाराष्ट्राची सत्ता दुसऱ्या हातात, ज्यांना शक्ती दिली मोर्चा दिले ते समोर, ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्याकडून महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना फोन यायला लागले. काही लोकांना प्रेमाने, काही लोकांना दमदाटीने, जे माहीत नव्हतं ते सगळं या निवडणुकीत घडलं. आणि म्हणून सगळ्या देशात हिथं काय होईल याची शंका होती.
मी चक्कर टाकली, सतीश मामा या ठिकाणी आहेत, तालुक्याचे अध्यक्ष जगताप वकील आहेत, बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाबापू सातव आहेत. ही गावोगाव यायचे निवडणुकीच्या प्रचाराला. पण ही पहिली निवडणूक होती की लोक पुढंच येईना, कुणी समोरच येईना, लोक शांत असायचे. तुम्हाला काय झालं विचारलं तो बोलायचे नाही. अशी न बोलणारी निवडणूक यावेळची झाली. आणि त्यामुळे अनेकांना काळजी होती की इथं नक्की काय होईल. मला खात्री होती शेवटी. आणि नेमकं तेच झालं की ज्या गावात लोक पुढे येत नव्हते त्या गावाचं मतदान झालं आणि मतपेटी मोजली तेव्हा लक्षात आलं की त्या ठिकाणी लोक पुढे नव्हते, पण मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर नेमकं कुठं बटन दाबायचं हे त्यांना सांगावं लागलं नाही. नेमकं बटन तेच दाबलं आणि तुतारी दिल्लीला पाठवली. हे सगळं तुम्ही लोकांनी दाखवलं आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांना अधिक लक्ष द्यावं लागेल लोकांच्या कामात. आज राज्यात आणि देशामध्ये वेगळ्या लोकांची सत्ता आहे. मोदी साहेब हे देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि त्यांनी सर्व देशामध्ये एक वेगळा विचार दाखवायचा प्रयत्न केला आणि लोकांना असं वाटायला लागलं की मोदीच्या समोर कुणी टिकणार नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांचा धंदावरती दौरा झाला. देशाचे प्रधानमंत्री सोळा ठिकाणी गेले आणि सोळा ठिकाणी त्यांनी भाषणं केली. माझं भाग्य की त्याच्या प्रत्येक ठिकाणी त्याच्याने त्यांनी माझं नाव घेतलं.
काय त्यांना वाटत होतं माहीत नाही, पण ते माझं नाव घेत असत, टीका करत असत. मतदान झालं, निवडणुकीचे निकाल लागले. काय लागायचे ते निकाल लागले. महाराष्ट्रामध्ये मी स्वतः, शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी, आम्ही सगळ्यांनी एका विचारानं निवडणूक लढवली. अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रात खासदाराच्या आहेत, त्याचे आम्ही एकतीस जिंकले आणि मी तर दहा लोक उभे केले, त्या दहा ते आठ तुम्ही निवडून दिले आणि नुसते निवडून दिले नाहीत, मताचा विक्रम केला. प्रत्येक ठिकाणी ज्या बारामतीची संख्या शंका लोकांना होती तिथं चाळीस हजाराच्या पेक्षा जास्त बहुमत. मी आत्ताच वडगांव निंबाळकर आजूबाजूच्या वाड्या वस्त्याची मताची यादी वाचत होतो, कुठंच कमी नाही, एका ठिकाणी सुद्धा कमी नाही, सगळीकडे नेहमीप्रमाणे मतदान. याचा अर्थ आहे की प्रधानमंत्री असो, राज्याचे मुख्यमंत्री असो, सत्तेचा गैरवापर असो, फोन करून दमदाटी दिली असो, आणखीन काही वाचले असो, त्या सगळ्याची नोंद मतदारांनी घेतली नाही आणि त्यांनी आपलं मत योग्य दिशेने दिलं. आता प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. ऊस वेळ जातो का नाही याची अडचण आहे. साखर तयार करतो ती जगात पाठवून दोन पैसे ऊस उत्पादकाला जादा कसे द्यायचे याची अडचण आहे. ऊसाच्या मळीपासून एथेनॉल करायचा कारखाना आपण टाकला इथं सोमेश्वरला, त्याच्या किमतीचे प्रश्न आहेत. आपण वीज तयार करतो त्याचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न सोडवण्याच्यासाठी ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची जबाबदारी होती, पण त्यांच्याकडून झालं नाही तर आम्हाला त्याच्यात लक्ष घालावं लागेल. माझी या सगळ्या संस्था चालकांचा विनंती आहे की बाबांनो, इतके वर्ष आम्हा लोकांचे आशीर्वाद तुम्ही घेतले, आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला, तो पाठिंबा या सगळ्यांच्या भल्याच्यासाठी आणि तुम्हाला या सगळ्यांचं भलं याची आठवण जर नसेल तर मग तुमचं ठाक तुमच्यासाठी काय करायचं या संबंधीचा निकाल आम्हा लोकांना घ्यावा लागेल. आणि म्हणून काही लोक सत्तेचा गैरवापर करतात. गैरवापर करून लोकांचे प्रश्न सोडवत नाहीत. अशांना योग्य प्रकारे त्यांची जागा दाखवायची हे काम करावं लागेल आणि त्यासाठी आता येणारी निवडणूक आहे. लोकसभा झाली, तुम्ही चांगलं काम केलं, आता काही झालं तर महाराष्ट्र हातात घ्यायचं आहे, महाराष्ट्र हातात घ्यायचा आहे. आणि महाराष्ट्राचा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दलित असेल, कामगार असेल, कर्मचारी असेल, सरकारी नोकर असेल, या सगळ्यांच्या दुखणं हे दूर करण्याच्यासाठी त्या सत्तेचा वापर करायचा. उसाला किंमत चांगली द्यायची, दुधाचे भाव वाढवायचा निकाल सरकारने घेतला पाच रुपये, पण ते पाच रुपये लोकांना मिळत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीतून आता मार्ग काढावा लागेल आणि त्या कामासाठी आपण सगळे एकत्र राहू. मी तुम्हाला खात्री देतो, तुमच्या सगळ्यांच्या एकीच्या शक्तीपुढं कुणाचं काही चालणार नाही आणि तुमचे इथले सगळे प्रश्न आहेत ते सोडून घेऊन तुम्हाला योग्य प्रकारचे दिवस येतील, त्याची काळजी आम्हा लोकांच्याकडून घेतली जाईल, एवढीच खात्री आज मी या ठिकाणी देतो. अतिशय थोड्या सूचनेमध्ये तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. जुने जाणते जे लोक आहेत त्यांनी वय झालं तरी जुनं राजकारण, जुनी पद्धत ही त्यांनी साथ सोडली नाही. मग तो दरेकर मळा असेल, मग आणखीन काय असेल, आजूबाजूच्या सगळ्या ठिकाणच्या लोकांनी न बोलता आपलं काम चोख केलं, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या गावाला जायला तुमची परवानगी घेतो.